18व्या शतकात व्यापारी म्हणून आलेल्या ईस्ट इंडिया कंपनीनं संपूर्ण भारत म्हणजेच आताच्या पाकिस्तान आणि बांगलादेश सहित ताब्यात घेतला होता. पण 1857 मध्ये ईस्ट इंडिया कंपनी विरोधात भारतीय लोकांमध्ये असंतोषाची ठिणगी पडली आणि भारतीय स्वातंत्र्यासाठीचा पहिला उठाव झाला. त्यानंतर मात्र ब्रिटिश राजवटीविरोधात संसदीय मार्गाने लढा देण्यावर भर देण्यात आला. याच विचारानं प्रेरित होऊन 28 डिसेंबर 1885 साली काँग्रेसची स्थापना करण्यात आली. काँग्रेसच्या स्थापनेत एका माजी ब्रिटिश सनदी अधिकाऱ्याची मोठी भूमिका होती. त्यांचं नाव होतं ॲलन ऑक्टेव्हियन ह्यूम. काँग्रेस हा भारतातील प्रमुख राजकीय पक्षांपैकी एक, भारतातील सर्वात जुना आणि मोठा पक्ष. काँग्रेस पक्ष हा भारताच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी असल्याचं मानलं जातं. 1947 मध्ये भारत स्वतंत्र झाल्यावर काँग्रेस एक धर्मनिरपेक्ष राजकीय पक्ष म्हणून उदयास आला. स्वातंत्र्यानंतर झालेल्या 17 सार्वत्रिक निवडणुकांपैकी काँग्रेस पक्षानं 7 वेळा पूर्ण बहुमत मिळवलं आणि 54 वर्षांहून अधिक काळ केंद्र सरकारचं आणि संयुक्त पुरोगामी आघाडी म्हणजेच युपीएचं नेतृत्व केलं. नमस्कार, UnCut मराठीच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणी केली होती, त्या माणसाबद्दल तुम्हाला माहित आहे का? शिवाय काँग्रेसमधील त्या काळचे वाद कोणते होते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि UnCut मराठी चॅनलवर नवीन असाल किंवा अजून चॅनलला सबस्क्राईब करायचे राहिले असेल तर लगेच करा. 1870च्या दशकाच्या उत्तरार्धात राजकीय प्रभावासाठी एक संपूर्ण भारतीय संघटना स्थापन करण्यासाठी भारतीयांमध्ये एकत्रित प्रयत्न झाले. 1883 मध्ये ॲलन ऑक्टेव्हियन ह्यूम हा एक निवृत्त ब्रिटिश सिव्हिल सर्वंट, जो त्याच्या भारत समर्थक कार्यांसाठी देखील ओळखला जातो, त्यानं कलकत्ता विद्यापीठाच्या पदवीधरांना एका खुल्या पत्रात भारतीय हितसंबंधांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या संस्थेची कल्पना मांडली. सुशिक्षित भारतीयांसाठी सरकारमध्ये मोठा वाटा मिळवणं आणि त्यांच्यात आणि ब्रिटिश राजांमध्ये नागरी आणि राजकीय संवादासाठी एक व्यासपीठ तयार करणं हा यामागचा उद्देश होता. ह्यूमनं भारतातील काही प्रमुख नेत्यांशी संपर्क सुरू केला आणि त्यानंतर 28 डिसेंबर ते 31 डिसेंबर 1885 रोजी मुंबईतील गोकुळदास तेजपाल संस्कृत महाविद्यालयात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं पहिलं सत्र आयोजित केलं. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची पहिली बैठक आयोजित करणारी सूचना डिसेंबर 1886 मध्ये पुण्यामध्ये जारी करण्यात आली, पण तिथे कॉलराच्या प्रादुर्भावामुळे ते मुंबईला हलवण्यात आलं. स्थापनेच्या पहिल्या 2 दशकांमध्ये काँग्रेस विविध सुधारणांमध्ये स्वारस्य असलेल्या राजकीय विचारसरणीच्या व्यक्तींसाठी एक असेंब्ली होती, परंतु त्यांनी कधीच ब्रिटिश साम्राज्यापासून स्वातंत्र्याची इच्छा व्यक्त केली नाही. त्यावेळच्या व्हाईसरॉय लॉर्ड डफरीन यांची मान्यता भेटल्यावर ह्यूमनं मुंबईत पहिली बैठक आयोजित केली. उमेशचंद्र बॅनर्जी हे काँग्रेसचे पहिले अध्यक्ष होते. पहिल्या सत्रात भारतातील प्रत्येक प्रांताचे प्रतिनिधित्व करणारे 72 प्रतिनिधी उपस्थित होते. या सगळ्या प्रतिनिधींमध्ये स्कॉटिश ICS अधिकारी विल्यम वेडरबर्न, दादाभाई नौरोजी, बदरुद्दीन त्याबजी आणि बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनचे फिरोजशाह मेहता, पुणा सार्वजनिक सभेचे गणेश वासुदेव जोशी, समाजसुधारक आणि वृत्तपत्राचे संपादक गोपाळ गणेश आगरकर, न्यायमूर्ती KNG Chandavarkar, Dinshaw Wacha बेहरामजी मलबारी, पत्रकार आणि कार्यकर्ते गुटी केसवा पिल्लई आणि मद्रास महाजन सभेचे पी रंगय्या नायडू असे मातब्बर नेते आणि सुधारणावादी समाजसेवक होते. काँग्रेसचे बहुसंख्य संस्थापक सदस्य शिक्षित किंवा ब्रिटनमध्ये राहत होते. परिणामी त्यावेळी भारतीय जनतेचे प्रतिनिधित्व न करता काँग्रेसच्या अस्तित्वाच्या पहिल्या 2 दशकात राजकीय पक्षापेक्षा उच्चभ्रू भारतीय महत्वाकांक्षेचा टप्पा म्हणून अधिक कार्य केलं. alan hyum कोण होता हे तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना माहित नसेल, त्यासाठी त्याच्याबद्दल थोडं बघूयात. alan hyum यांचा जन्म 6 जून 1829 रोजी स्कॉटलंडमध्ये झाला. त्यांचे वडील जोसेफ ह्यूम हे राजकीय नेते होते, तसेच ते स्कॉटिश संसदेचे सदस्यही होते. alan hyum यांच्या करिअरची सुरुवात सैन्यातून झाली. त्यानंतर त्यांनी मेडिकल सायन्समध्ये पदवी घेतली. त्यांच्या भारतातील प्रशासकीय कामाची सुरुवात 1849 मध्ये बंगाल प्रांतातून झाली. त्यावेळी त्यांचं वय अवघं 20 वर्ष होतं. इटावा जिल्ह्याचा प्रशासक म्हणून ह्यूमनं 1857चे भारतीय बंड चुकीच्या कारभाराचे परिणाम म्हणून पाहिलं आणि सामान्य लोकांचे जीवन सुधारण्यासाठी खूप प्रयत्न केले. 1857च्या बंडानंतर इटावा जिल्हा सामान्य स्थितीत परत येणारा पहिला जिल्हा होता आणि पुढील काही वर्षात ह्यूमच्या सुधारणांमुळे हा जिल्हा विकासाचे मॉडेल म्हणून ओळखला जाऊ लागला. ह्यूम भारतीय नागरिक सेवेच्या पदावर आला, परंतु त्याचे वडील जोसेफ ह्यूम स्कॉटिश संसदेचे कट्टरपंथी सदस्य होते. भारतातील ब्रिटिश धोरणांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात ते आघाडीवर असायचे. ते स्पष्टपणे भारत विरोधी वक्तव्य करायचे. लॉर्ड लिटनच्या धोरणांवर त्यांनी केलेल्या टीकेमुळे 1879 मध्ये त्यांना सचिवालयातून काढून टाकण्यात आलं. काँग्रेसमध्ये नेहमीच गटतट असलेले पाहायला मिळतात. त्यापैकीच एक म्हणजे जहाल आणि मवाळ मतवादी विचारसरणी. दादाभाई नौरोजी, फिरोजशाह मेहता, दिनेश वाचा, व्योमेशचंद्र बॅनर्जी, सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे मवाळ गटाचे उदारवादी नेते होते. या नेत्यांचा घटनात्मक मार्गावर आणि टप्प्याटप्प्याने जाण्यावर विश्वास होता. या काळात काँग्रेस वकील, डॉक्टर, पत्रकार, साहित्यिक अशा समृद्ध मध्यमवर्गीय बुद्धिजीवींच्या ताब्यात होती. यांची कार्यप्रणाली तत्कालीन राष्ट्रीय संघर्षाची मुख्य कार्यप्रणाली होती, जी सामान्यतः घटनात्मक स्वरूपाची होती. काँग्रेसचे मवाळ कालखंडातील पुढारी इंग्रजांच्या इतिहासाने व संस्कृतीने अत्यंत प्रभावित झालेले होते आणि ब्रिटिशांशी संबंध म्हणजे ईश्वराची कृपा मानत होते. ते फक्त ब्रिटिश नोकरशाहीचे विरोधक होते. त्यांना असं वाटायचं की इंग्रज सत्ता भारतातून गेल्यास भारतामध्ये अराजकता पसरेल. त्यांचं असं म्हणणं होतं, इंग्रजी नोकरशाही किती वाईट असो, आज व्यवस्था टिकवून ठेवण्यात फक्त इंग्रजांना यश मिळालं आहे आणि व्यवस्थेशिवाय उन्नती शक्य नाही, म्हणून ब्रिटिशांशी एकनिष्ठ राहणे हाच राजकीय धर्म ते मानत होते. मवाळ नेत्यांनी कधी स्वातंत्र्याची मागणी केली नाही. त्यांना नेहमीच जहाल नेत्यांकडून संधी साधू, ब्रिटिश धार्जिने, राजकीय भिकारी अशी टीका केली जात होती. सरकारपुढे आपल्या मागण्यांसाठी मवाळ नेते अर्ज, विनंत्या, शिष्टमंडळावरच अधिक भर देत असत. सामान्यतः 1905 ते 1920 हा जहाल मतवादी विचारांचा कालखंड मानला जातो. मात्र या काळात काँग्रेसवर केवळ जहाल मतवादी विचारांच्या नेत्यांचे पूर्ण नियंत्रण होते असं म्हणता येत नाही.
या उलट यातील काही वर्ष काँग्रेस संघटना मवाळ मतवादी नेत्यांच्या प्रभावाखाली होती. 1907 मध्ये सुरत येथे जहाल मतवादी व मवाळ मतवादी यांच्यात फूट पडल्यावर मवाळ मतवादी नेत्यांनी लोकमान्य टिळक व अन्य जहाल नेत्यांची काँग्रेसमधून हकालपट्टी केली. तरीही हा कालखंड जहाल मतवादी कालखंड म्हणूनच ओळखला जातो, कारण या काळात देशाच्या सर्व भागात जहाल मतवादी विचारांचा प्रभाव होता. लोकमानसात या नेत्यांना अत्यंत आदराचे स्थान होते. राष्ट्रीय चळवळीची सूत्रे या काळात जहाल मतवादी नेत्यांच्या हाती होती. ही गोष्ट बंगालच्या फाळणीविरुद्ध झालेल्या चळवळीत या नेत्यांनी बजावलेल्या मोलाच्या भूमिकेतून स्पष्ट होतं. जहाल मतवादी नेत्यांनी राष्ट्रीय चळवळीला परिस्थितीनुसार नवा आशय व नवी दिशा देण्याचं मौलिक कार्य केलं. भारतीय समाजातील वाढता असंतोष कृतीतून व्यक्त करण्याचे किंबहुना शब्दांना कृतीची जोड देण्याचे महत्वाचे काम त्यांनी केलं. पुढे लोकमान्य टिळक गेल्यावर काँग्रेसवर महात्मा गांधी यांचे वर्चस्व राहिले. यातून पुढे सुभाषचंद्र बोस आणि पंडित नेहरूवाद, शिवाय परत नेहरू पटेलवाद या प्रकारचे अनेक वाद वेगवेगळ्या कालखंडात झाले. काँग्रेसची विचारसरणी वेळोवेळी बदलत होती, त्यामुळे एका व्हिडिओमध्ये त्यावर बोलता येणार नाही. जर तुम्हाला या विषयावर एक वेगळा व्हिडिओ पाहिजे असेल म्हणजे त्यावर सविस्तर बोलता येईल, त्यासाठी कमेंटमध्ये तुमचे विचार सांगा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या UnCut मराठीचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.